काही जणांनी केवळ उद्धव ठाकरे नको म्हणून त्यांना बिन शर्ट पाठिंबा दिला. काय नाही, बिन शर्ट, अरे उघड पाठिंबा म्हणजे बिन शर्ट, उघड पाठिंबा दिला म्हणजे बिन शर्ट ना. मग नाही बरोबर का चूक आहे काय? नाही नाही, उद्धव ठाकरे नको, मी हा बघा शर्ट काढला, बिन शर्ट पाठिंबा देतो तुम्हाला उघड. काही जणांनी भाजपला विरोध करण्याचं नाटक करून, ढोंग करून पाठिंबा दिला, लढण्याचं नाटक करून केलं. अरे आम्ही नाटकं करणारी माणसं नाहीत, नाटक ही सुद्धा कला आहे आणि ती कला बऱ्याच अंशी मोदींना जमते, आम्हाला जमत नाही, आम्हाला नाही जमत. पण माझी तर अशी इच्छा होती की आपल्या महाराष्ट्रातली निवडणूक ही पाच टप्प्यात नाही आणखीन दहा टप्प्यात व्हायला पाहिजे होती. रोज यांची साल्टी काढली असती मी, रोज. कारण एकदा बघा आपल्याला शिवसेना प्रमुखांनी काय सांगितलं, म्हणून मी म्हटलं ना की मी नम्र आहे, सगळ्यांशी नम्रपणाने वागतो. तुम्ही प्रेमाने वागा, आम्ही प्रेमाने वागू, पण जर पाठीत वार कराल तर आम्ही वाघ नखं काढू, आम्ही वाघ नखं काढू. आता मुनगंटीवार ज्यांचे नख उपटले चंद्रपूरमध्ये, ते लंडनमध्ये पुन्हा वाघ नखं आणायला चाललेत. अहो कशाला त्या छत्रपतींचा तुम्ही अपमान करताय, कशाला अपमान करताय? एक तर तुमची पात्रता नाही, गद्दार मानसिकतेचे तुम्ही, भगव्याशी बेईमानी करणारी अवलाद तुमची. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये माझा हा छत्रपतींचा भगवा होता, त्याच्यावरती कोणता सिम्बॉल नव्हता, काही नव्हतं, पण त्या भगव्यामध्ये तुम्ही भेद केला, कुठलं काय यांचं चिन्ह छापा, कुठलं काय. म्हणून मी तुम्हाला सांगतोय, आपल्या भगव्या झेंड्यावरती आपलं चिन्ह टाकायचं नाही, आपला भगवा पवित्र शिवरायाचा भगवा आहे, तो भगवाच असला पाहिजे.